जाशील पडून. फिफ्टी एक्झॅक्ट समोर सुवर्ण स्मृती उद्यान आहे. ते पाय हे खराब करताय. एखाद्याला बसवू का मागे? Hey guys, what's up and welcome to the another video from Nachiket. Background बघून तुम्हाला समजलं असेल की मी घरी आलो आहे. सध्या दोन चार दिवसाचं गॅप पण होता, म्हटलं चला घरी पण फिरून येऊ. आणि आज कुठेतरी जायचं आहे आम्हाला. आज आपल्यासोबत स्पेशल गेस्ट पण आहे. कोण ओळखा भाऊ? जय. <laughs> तर एक thanks to Mangesh Dada Chavan, त्यांनी Chalisgaon त खूप काही बदल घडवून आणले आहे. त्यात एक मोठा बदल म्हणजे मी आजच बघितलं की म्हणजे जेव्हा मी बसमधून उतरलो ट्रॅव्हल्समधून, तेव्हाच मला म्हणजे आमच्या Chalisgaon चं जे Garden आहे, काय Garden चं नाव?
सुवर्णताई.
सुवर्णाताई Garden. तर सुवर्णाताई Garden ला त्यांनी म्हणजे रिक्रिएट केलेलं आहे, त्याला आपण रिक्रिएशन पण म्हणू शकतो. तर आपण तेच बघायला चाललो आहे. जय पण गेलेले नाही बऱ्याच दिवसापासून, तर जयला पण घेऊन जायचं आहे आपल्याला की जय जय पण बघेल काय काय नाही Garden मध्ये, नाही का? तर मी तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ, सोबत राहा.
जेव्हा ते Garden तयार नव्हतं झालं त्याच्या बी आधी Garden होतं ना ते तेव्हा
हम्म. म्हणजे तेव्हा काम चालू होतं का मग?
नाही, तेव्हा Garden वेगळ्या पद्धतीचं होतं, तेव्हा खेळायला बी भेटायचं.
हा का, म्हणजे काम चालू होतं थोडक्यात.
हा, आणि जेव्हापासून काम चालू झालं ना तेव्हापासून ते Garden बंद झालं.
हम्म. हा का, मग थांबतो का इथेच या Garden मध्ये खेळतो?
हम्म.
हे पण आमचं कॉलनी Garden आहे, ते आम्ही सुधरवणार आहे, म्हणजे अंडर मेंटेनन्स आहे ते.
नाही रे, जे की ज्या की त्याचं नाव आहे जंगल सफारी.
<laughs>
<laughs>
हम्म. तू काय? हा, <laughs> तू काय टेन्शन घेतो मी राहिल्यावर? अशा प्रकारे चिकन मला कापलेला आहे.
दोन वेळा
दरवेळा मोबाईल चालू आहे बरं.
मामाला मी दोन वेळा दोन वेळा पैसे खर्च केले, एकदा पाणीपुरी आणि एकदा आईस्क्रीमसाठी.
बस बॅक गेटने आम्ही एंट्री मारतोय कारण फ्रंट गेट बंद होतं. तुम्हाला दाखवतो आता, जय दाखवेल तुम्हाला.
तो फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे सुवर्ण स्मृती उद्यान. हे पण नाव सुद्धा दिसतंय. आता आपण इथं मॅप सुद्धा आहे, water fountain, skating area, sports area, toilet stage.
इकडे मॅप आहे बघ, मॅप दाखव. आपल्याला सर्व Cover करायचे.
आज आपल्याला सगळे कव्हर करायचे आहेत. तर आता आपण एंट्री केलेली आहे.
यो बाय पार्किंग.
ओ पार इथं पार्किंग म्हटलेलं म्हणून आपण पार्किंगला लावलेली गाय गाडी.
हे पा, निकमल स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर.
ठीक आहे, आता कुठून स्टार्ट करायचं काय वाटतं तुला?
इथून.
चल मग इकडून जाऊ. तर आम्ही बॅक गेटने एंट्री मारलेली कारण फ्रंट गेट बंद होतं. फ्रंट गेट मे बी पाच साडेपाच वाजता ओपन होतं. लहानपणी आम्ही यांना सुवर्णताई उद्यानच म्हणायचो, पण सुवर्ण स्मृती उद्यान आहे हे आज मला कळालं आहे, कारण मी गुगल मॅप्सला पण बघितलं. हां, बाय the way हे चाळीसगावचं Garden आहे आणि तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल चाळीसगावला तर बसस्टँडच्या एक्झॅक्ट समोरच हे Garden आहे. तुम्ही बघू शकता, मस्त Garden आहे.
वा,
म्हणजे आम्ही लहानपणी यायचो ना इथे, आधीपासून Garden होतं, पण हे एवढं म्हणजे रिक्रिएट केलेलं नव्हतं, म्हणजे एवढं मस्त नव्हतं की आम्ही जॉगिंग ट्रॅकिंग वगैरे यायचो फक्त. आपण फ्रंटने जायचं का ठीक आहे,
फ्रंटला दाखव तुला.
इकडून जाऊ आपण, फ्रंटने जाऊ पहिले.
तर फायनली आपण
बरेच काही चेंजेस झालेले गार्डनमध्ये आता. Thanks to Mangesh Dada.
इकडे येऊन जाय.
तर या साईडला बस स्टँड आहे, इथे Datta mandir आहे आणि दत्त मंदिराच्या एक्झॅक्ट समोर सुवर्ण स्मृती उद्यान आहे. हेच आम्ही जे बॅक गेटने आलो ते आता आम्ही फ्रंट गेटने आलो आहे, कारण फ्रंट गेट ओपन झालं आहे. हा जयने तुम्हाला जसा मॅप दाखवला त्यानुसारच इकडे मॅप आहे. हा इकडून एंट्री मारली आपण, इथे पार्किंग केली गाडीची आणि इथे आता आम्ही आहोत.
इकडे पण आहे फ्रंट वाले इकडे
तर स्पोर्ट्स एरिया वगैरे सर्व इथे मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला याच्यात टाईम न घालवता आम्ही गार्डनच दाखवतो. ह्या साईडला पण मॅप आहे.
स्टार्टिंग. जय महाकाल.
इथे शंकर भगवानांची फार छानशी मूर्ती बनवलेली त्यांनी फ्रंट एंट्रीला.
आणि इथं वॉटरफॉल पण आहे.
नाईटला असं असतं. त्यानंतर जे आपलं तुम्हाला जी पी एसची हिस्ट्री माहिती असेल, विठ्ठल भगवानांच्या टिळ्यावरून ते जी पी एसचं माहिती, तुम्ही तुम्हाला माहीत नसेल तर गुगल पण करू शकता. इकडे त्यांनी हे दिलेले आहेत.
इथं वॉटरफॉल,
नाईटला छान दिसतं अजून, पण आता आपण रात्रीची वाट बघणार नाही कारण जयचा पण क्लास आहे, त्यामुळे आम्ही लवकर आलो आहे. हे इकडे
इकडे बाय वॉटरफॉल बी. नगर परिषद Chalisgaon.
आमदार श्री मंगेश रमेश चव्हाण यांनी बनवलेलं आहे, म्हणजे रिक्रिएट केलेलं आहे. पहिले आधीपासून होतं, एरिया होता हो तसा, पण इकडे खेळायला आहे. ठीक आहे, खेळायचं का तुला काही?
खेळतो का माझ्यासोबत हो एक्स?
नाही भाई, ओ एक्स नो. तुला खेळायचं असेल तर तू खेळ.
का बर? चालेल.
हा चिक्या पळाला. <laughs> कुठे रे?
हो जय, कसं आहे तिथे? हॉलो आहे का ते?
हा.
चला आता लगेच दुसरं, एकच नाही रिपीट करायचं.
हे पण भारी पण आहे,
जय आल्या म्हणजे बनवल्यापासून फर्स्ट टाइम येतोय जय. जय, कसं वाटतंय मग तुला? तुझा हॉनेस्ट रिव्ह्यू काय याच्याबद्दल?
एकदम भारी स्लाइड आहे. पण आपण रेग्युलर ते
इकडे play ग्रुपसाठी आहे, म्हणजे लहान मुलांसाठी आहे. आणि त्या साईडला जे पूर्वीपासून होतं, पण आता त्यांनी बरेचसे हे सांभाळायचे का खाली
अरे भाऊ
हे फॉर लेडीज ओनली. ते कसं असं ऑकवर्ड नको व्हायला, आम्ही म्हणून त्यामुळे दाखवत नाही. जर तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. पूर्ण थीम बनवली त्यांनी गुलाबी कलरची लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी या साईडला आहे.
जेंट्स जिम देख लो.
हे जेंट्सची ग्रीन जिम बनवलेली इकडे.
वाव,
अरे पाय भरलं चिकन तुझं.
बेंच पे
हे डायनासोर पण आहे माहिती आहे का Chalisgaon मध्ये? <laughs> माहिती होतं का तुला?
माहिती नव्हतं. ओ वा, माझी फेवरेट स्लाइड आली बाबा.
कोणती?
ही टायटनची.
हा आमचा Chalisgaon चा डायनासोर. <laughs> खतरनाक हा पाहिजे क्या. चल उतरो, चल आपण पुढे जायचं आपल्याला लगेच.
हा भाऊ,
का तुला खेळायचंय? खेळायचं असेल तर सांग.
नाही हो, नाही चल आपल्याला बी दाखवायचं vlog.
या साईडला आलेलो आहे आता आम्ही. इकडे म्हणजे जेंट्ससाठी ग्रीन जिम बनवलेली आहे. इथे भरू भरपूर इक्विपमेंट्स वगैरे बसवलेले नवीन. तर आम्ही यायचो लहानपणी, तर इथे फक्त एक सीसॉ होता, म्हणजे त्या साईडला. इथे Garden फार मोठं आहे. हे थोडं मोठ्या मुलांसाठी आहे. इकडे इथून एंट्री मार. कुठे जायचं तुला? इथं खेळायचं काही? हे मोठ्या मुलांचं Garden ते तिथं लटकचे क्या?
हा तिकडे तर मी चढतो रे.
कुठे चढून दाखव, दाखव आज सबस्क्रायबर्सला चॅलेंज.
चालेल लोक चॅलेंज का
फक्त वरपर्यंत नको जाऊ हा.
मित्रांनो, जर मी हे करून दिलं तर मला पाहिजे युट्यूबवर टेन मिलियन सबस्क्रायबर.
बाप टेन मिलियन. चढ बरं हळू हा, चप्पल काढून घे, पाय सटकेल नाही तर.
मी इथून नाही घुसत, मधून.
सांभाळू ना जय. कितपर्यंत चढणार आहे मग क्या?
फायनल मी टॉपवर येऊन गेलो.
बस उतरा आता खाली, जाशील पडून.
हा
फिफ्टी किती सेवन्टी फाय पर्सेंट डन झाला नाही का?
हा नाही तर हंड्रेड.
इकडे हा एरिया आहे खेळण्यासाठी मुलांना, म्हणजे मोठ्या मुलांसाठी आणि ते छोट्या मुलांसाठी आहे. आणि त्या साईडला जिम दाखवली मी तुम्हाला. चल ठीक आहे, तिकडे जाऊ आता.
ओ बापरे,
जेव्हा कोरोना पिरियड चालू होता तेव्हा मी रनिंगला वगैरे यायचो सर्व मित्र मिळून. तर इथे फार मजा यायची. साडेपाच सहा वाजता आम्ही यायचो डेली, चार पाच राऊंड मारायचो आणि मस्तपैकी घरी जायचो.
हे पण
त्या साईडला अजून थोडं बाहेर गेल्यानंतर स्विमिंग टँक पण आहे, तर आम्ही त्या स्विमिंग टँकमध्ये पण जायचो.
हाय हाय मामा. आता बी
मग आहे ना, ते पण रिक्रिएट होतंय.
असं ते पण आपला छोटासा पप्पी
ए डुबरी, इकडून जाऊ का असं, कारण एक्झिट येऊन गेलं.
होय काय मामा?
ते आधी की नाही वॉशरूम वगैरे होते इथे लेडीज जेंट्ससाठी.
पण आता लय भारी झालं.
हा, nachi patil आहे. हा, आपल्याला दोन चाळीसगावचे मित्र भेटलेले इथे. कुठे राहता तुम्ही? म्हणजे हिरापूर का? कितवीला आहे आणि? आठवी का? कोणत्या शाळेत? कन्या का? अच्छा अच्छा, आठवीचे मित्र आहेत, असेच फिरायला आलेत ते पण एन्जॉय करायला. हे इकडे म्हणजे स्पोर्ट एरिया, हा इकडे गोल्फ याचं आहे, फुटबॉल वगैरे हँडबॉलचं.
स्पोर्ट एरिया.
आणि त्यानंतर या साईडला म्हणजे Rest area, म्हणजे जर म्हाताऱ्या लोकांना वगैरे बसायचं वगैरे असेल तर इथे एरिया आहे.
अरे अरे फुटबॉल नाही आहे मामा इकडे जा. Rest rest area.
आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता तिथे म्हणजे सूर्यासन वगैरे करतात सकाळी सकाळी लोक, असं आहे. थ्रोट Garden ह्या एरियाचं थोडं काम चाललं आहे, म्हणजे इकडे लॉन वगैरे बसवणार असतील ते मे बी.
ओ वाव, हरी
हे आमच्या इथे हरण हरिण पण आहे चाळीसगावला बाय the way, जर तुम्हाला बघायचं असेल तर. अरे ठीक आहे, अंडे में बैठ गया तू तो.
प्लास्टिक आहे.
त्यानंतर इकडे कृत्रिम झाडं वगैरे बनवलेले आहे, जे लास्ट मी तिकडे येलो कलरचं बघितलं होतं, जे तुम्हाला दिसत असेल.
मामा इथं लाईट लागायला
हा लाइटिंग लागायची बाकी अजून. रात्री जसं होतं त्यानुसार मग लाईट वगैरे पण लागतात. लाईट लागल्यानंतर अजून छान दिसतं. तो जो एरिया आहे मी तुम्हाला दाखवला,
फंक्शन एरिया आहे.
हा फंक्शन एरिया पूर्ण. जर तुम्हाला फंक्शन वगैरे काही करायचं असेल तर म्हणजे Garden चे जे ऑथॉरिटी असतात त्यांच्याकडून तुम्ही परमिशन घेऊन इथे फंक्शन पण करू शकता. छोटं मोठं शिबिर वगैरे घ्यायचं असेल तर. आणि इथे म्हणजे बसायला पण जागा आहे पूर्ण.
मामा.
हे मोर वगैरे त्या तिथे लाइटिंग्स वगैरे लावलेले आहे. हे लाईट पण मस्त दिसतात नाईटचे. जर तुम्हाला जर यायचं असेल तर संध्याकाळी येऊ शकता. संध्याकाळी अजून मस्त व्ह्यू भेटतो. कारण जे मी तुम्हाला दाखवलं स्टार्टिंगलाच शंकर भगवानांची मूर्ती, तिथे फाउंटन्स वगैरे पण असतात. मी तुम्हाला दाखवतो, बसायला वगैरे पण जागा आहे तिथे.
Wow, coconut tree.
Coconut tree का ते? कोकोनट आहे का त्याला?
इथं जरे
इथे बसायला वगैरे जागा आहे. इथे फाउंटन्स वगैरे लागतात, लाइटिंग्स वगैरे लागतात.
तेव्हा ते फाउंटन.
आदिराज
आधी मानव
म्हणजे बऱ्या प्रकारे म्हणजे खूपच जास्त डेव्हलप केलं आहे Garden. जे आम्ही आधी बघितलेलं होतं त्यापेक्षा आता तर खूपच जास्त बनवलेलं आहे.
भारी म्हणजे एकदम भारी.
तर मी जर पॉसिबल झालं ना तर म्हणजे नाईटचे मला फोटो वगैरे मी काल क्लिक केलेले होते ते मी टाकेल. हे मस्त बनवलं आहे बाय the way. हे मेन हे अटेन्शन.
अरे एक सेकंड, आपण इथून आलो ना?
इकडून आलो आपण. जे तुला काही खेळायचं नाही का बेटा?
ओ बा ओ बा
त्या पोरा त्याच्या त्याच्या मागे बस जा, त्याच्या मागे बस बरं.
हा? ओ बाबा बा
ते पाय हे खराब करताय.
ते बाजूच्या मा
एखाद्याला बसवू का मागे?
बस.
बाई बस ना मागे त्याच्या, तोडून नका टाकू फक्त नवीन नवीन याच्यात.
स्प्रिंग पहिलं बी तुटलंय, हे जोडले त्यांनी बाबा.
कोणता? दोघी तुटले होते? अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्या गोल गोल आहे ना ते बी एवढं मोठं मोठं मुलं खेळायचं आणि त्याच्यावर सुरुवातीला पहिला पहिला जशी
कोणता? हा ते इथे होतं ते का?
नाही ते तिथं. अरे वा, ते गोल गोल नाही फिरत का?
हा का? अच्छा अच्छा, हा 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 हा.
ते तोडून टाकलं होतं म्हणून हे बघ ते.
म्हणजे तुटल्यानंतर पण मेंटेनन्स फार चांगला होतो इथे मंगेश दादांमुळे.
डायरेक्ट दहावी अकरावी.
त्यांनी फार जास्त मनावर घेतलं Garden चं. आणि चाळीसगावचा development मागे मंगेश दादांचा मोस्ट ऑफ हात आहे. आपला फुल सपोर्ट आहे मंगेश दादांना.
चल रे घोडे, टिक टिक टिक.
कोणासोबत खेळायला असता तू?
स्वतः.
क्लास किती वाजता का तुझा?
सव्वा सहा भाऊ.
मग आता किती वाजले?
पाच.
मग तुला खेळायचंय का जायचंय?
मित्र पण महत्वाचे, जायचंय.
हा, तुला कॉलनीमध्ये खेळायचंय का?
हा.
मग गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे. बाय the way, तुम्हाला बिलेटेड थोडंसं हॅपी न्यू इयर. कारण विषय असा झाला होता, मी एफ सी रोडला पण गेलो होतो ब्लॉग शूट करायला, पण तिथे ए कुठे गेला? हां, <laughs> गर्दी गर्दीमुळे तिथे काही ब्लॉग शूट प्रॉपर करता आला नाही.
हा.
मी फुटेज वगैरे घेतले होते, पण काही झालं नाही, त्यामुळे तो ब्लॉग अपलोड नाही करता आला आपल्याला. भेटूया आपण नेक्स्ट वीकला परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe.
Bye bye.
Like, share, subscribe बोल ना.
Like, share, subscribe.
चलो बाय.
ओ मामा, मला एक कळतंय, जेव्हा हे गाडं तयार नव्हतं ना, तेव्हा आधी तिथं झोका होता.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आधी म्हणजे आधी play एरिया हा होता.
मग आता हा होता. हा, तेच सांगतोय ना. इथे पहिले अ, योगासन वगैरे करायचे लोक सकाळी.
आता.
इकडून ये, इकडून इथे ओलंय.